लक्ष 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 लक्ष.
सेवानिवृत्त न्यायाधीश व सेवानिवृत्त प्राध्यापक यांच्या घरी चोरी करणाऱ्या दोघा आरोपितांच्या नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने आवळल्या मुसक्या. फिर्यादी नामे रवींद्रनाथ खंडेराव गांगुर्डे, वय वर्ष 72, सेवानिवृत्त न्यायाधीश, राहणार मंगलमूर्ती अपार्टमेंट, चेहंडी पंपिंग, नाशिक रोड हे दिनांक 5/6/2025 ते दिनांक 10/6/2025 रोजी कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. त्या दरम्यान त्यांचे घराचे कुलूप तोडून अनोळखी इसमाने घरातील रोख रक्कम लंपास केल्याने दिनांक 16/6/2025 रोजी त्यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर 314/2025 BNS कलम 305 अ, 331(4) वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याची तपास करत असताना घरफोडी करणाऱ्या अनोळखी इसमाचा काही एक ठाव ठिकाणा माहिती नसताना देखील 27/7/2025 रोजी गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार 524 विशाल पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर घरफोडी करणारे संशयित सिन्नर फाटा, नाशिक रोड परिसरात येत आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, पोलीस शिपाई सागर आटणे, पोलीस शिपाई रोहित शिंदे, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, पोलीस शिपाई योगेश रानडे अशांनी सदर ठिकाणी सापळा रचून मोठ्या शिताफीने दोन संशयित यांना ताब्यात घेऊन नावगाव विचारला असता त्यांनी जॉय उर्फ भुऱ्या विजय नानाजी, वय वर्ष 26, राहणार शरणपूर झोपडपट्टी, कॅनडा कॉर्नर, नाशिक, चेतन कैलास सोनवणे, राहणार शरणपूर झोपडपट्टी, कॅनडा कॉर्नर, नाशिक असं सांगितलं. त्यांना नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे आणून आपलं कौशल्य वापरून अधिक चौकशी केली असता वरील गुन्ह्याची कबुली दिली. तसेच मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हे रजिस्टर नंबर 253/2025 BNS 331(3), 331(4), 305 अ यातील फिर्यादी नामे ज्योती अशोक कुलकर्णी, वय वर्ष 67, व्यवसाय सेवानिवृत्त प्राध्यापिका, राहणार गायकवाड नगर, तिडके कॉलनी, नाशिक यांचे घरी देखील घरफोडी केल्याची कबुली दिल्याने दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले.